नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिघळराण भाजी, चिघळेची भाजीची सोपी पद्धत. ही भाजी ना साधारणतः प्रत्येक शेतामध्ये कळेरी बांधानी, बांध जो असतो शेतीचा तिथे येते. खूप छान चवीदार चवदार असते, अशी थोडीशी आंबट अशी सर लागते, खूप मस्त टेस्ट आहे त्याची. आणि आपण इकडे शहरामध्ये ही भाजी आपण विकत घेतो, गावाकडे ही काढून फेकून देतात, पण ह्याची चव खूप छान लागते. ही खूप सुंदर भाजी आहे. तुम्ही काय म्हणता ह्या भाजीला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चिघळ म्हणता की दुसरं काय अजून म्हणता ते पण मला सांगा. तर मी ही बाजारातून आणलेली आहे, फक्त 10 रुपयाला, खूप सारी येते आणि ह्याला थोडीशी माती जास्त असते, त्यामुळं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची असते तिला. 2 ते 3 मिरच्या लागणार आहे. एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते, खूप साऱ्या पद्धती आहेत. हे असे मी स्वच्छ करून घेतलेली आहे. मातीचे जे देठ आहेत ते काढून टाकलेले आहेत, जाड जाड देठ काढून टाकलेले आहेत आणि हे मस्त असं मी स्वच्छ नळाखाली पाण्याखाली असं मस्त धुवून घेते आहे. ही भाजी धुवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ह्याचं छोटं छोटं बारीक बारीक चिरून घ्यायची आहे ही भाजी आणि अगोदरच धुवायची, नंतर नाही. 2 मिरच्या घेतल्यात, एक कांदा घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे आपण जशी भाजी करतो तशी लसूण पाकळ्या 1 2 3 ते 4 घाला, खूप छान चव लागते म्हणून. कांदा तुम्ही घालू शकता किंवा ऑप्शनल फक्त तुम्ही लसूण पाकळ्यासुद्धा घालू शकता. लसूण पाकळ्या अवेलेबल नव्हत्या माझ्याकडे, तर मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. असं कढई मी गरम करायला ठेवली, त्या असं तेल टाकून कडकडीत असं जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे आपल्याला. जिरे मोहरीची फोडणी का तर टेस्ट छान लागावी म्हणून. दुसरी पद्धत ही मी तुम्हाला करून दाखवेन नंतर. कढीपत्ता थोडासा टाकला आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्टही घातलेली आहे. मस्त असं परतून घ्यायचं लालसर होईपर्यंत, लालसर झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्याही टाकलेल्या आहेत. मिरच्या टाकून हलवून घेतला आणि त्यानंतर थोडीशी चिमूटभर हळद टाकली आणि ती भाजी चिरलेली आहे ती टाकली आणि असं मस्त हलवून घ्यायचं. पाणी टाकायची अजिबात गरज नसते, ह्या भाजीत ऑलरेडी पाणी खूप असतं. आणि चवीनुसार त्याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. आहा, मस्त खूपच छान वास येतोय. आणि काहीतरी वेगळं टिफिनला रोज काय काय बनवणार तर पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत, त्यासाठी ही भाजी तुम्ही नक्की मार्केटमधून घेऊन या आणि कशी लागते बनवा, ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कशा पद्धतीने भाजी बनवली आहे. नंतर भाजी शिजून झाल्यानंतर त्याच्यावरती कूटही घाला. तर 5 मिनिटासाठी परतून घ्यायची आहे ती, मस्त झाकून ठेवा आणि अशी ही तुम्ही सर्व करा डिशमध्ये, चपातीसोबत खा. कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.